चैतन्याच्या माध्यमातून आपण पोवाडा ऐकणार आहोत. परफॉर्मन्स क्रमांक 2. चैतन्य रेडी आहेस?
हॅलो.
चैतन्य रेडी आहेस? हळू आवाज येत असला माईक जवळ धर तू, जरा चेक करू शकतो. चेक कर. हॅलो बोल.
हॅलो.
रेडी आहेस? येस डीजे.
बोलू?
येस.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफान होती. महाराजांची कीर्ती बेफान, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिली असन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झालं दरबाराचं. खान निघाला मोठ्या गुरमीत. ठेचीत खानाची सेना निघाली, गावं लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. तिकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. शिवबाची सेना मुठभर, खानाला कसा ठोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा या वाघिणीचा तो छावा, अशा या वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, रजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारीला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्यात. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सैद बंडा त्याच्या संगतीला, सैद बंड्या त्याच्या संगतीला. म्हणतात ना हो, होता जीवा म्हणून वाचलाच शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती मला. राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा, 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 हा.
आपला राजा काय कच्चा गुरुचा चेला नव्हता. राजा बाद त्याची ही न्यारी, थोर त्याची ही बाजी, चित्याची साऊत गैरी, जिरा जी जिरा जी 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 जिरा जी जिरा जी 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 जिरा जी जिरा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला की हो. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखतवत अंगाला, चिलखतवत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामंदी बिचावा धाकला, पोटामंदी बिचावा धाकला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला, टरा टरा पडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी.
क्या बात, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अप्रतिम. चैतन्याने काय ती इंटेन्सिटी बघा. आणि इतक्या कमी चैतन्यमध्ये थांब, इतक्या कमी वयामध्ये कुणाल ज्या प्रकारची याची इंटेन्सिटी आहे कमालीची होती. एक्सप्रेशन देणं फार अवघड असतं ज्यावेळेस तुम्ही पोवाडा करता आणि जबरदस्त पोवाडा आपल्याला चैतन्याच्या माध्यमातून. पण पोवाडा घोषणेशिवाय अधुरा आहे, त्यामुळे सर्वांना विनंती करतो, सर्वांनी आपापल्या जागेवरती उभं राहायचंय. सर्वांना विनंती आहे, आपण एक शिवगर्जना घेऊया, एक घोषणा घेऊया. सर्वांना विनंती आहे, आपण आपला उजवा हात हृदयाच्या जवळ ठेवायचा आहे. मी घोषणा करेल, घोषणेनंतर आपण जय जयकार करायचा आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती.